सावनेर येथील बालाजी सेलिब्रेशन या ठिकाणी राष्ट्रीय बजरंग दल वीर हिंदू विजेता हिंदू संमेलन आणि स्वागत समारोह आयोजित करण्यात आला असून या प्रसंगी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद विदर्भ प्रांताचे महामंत्री किशोर दिकोंडवार आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन चेतन हेलोंडे, सावनेर विधानसभेचे उपाध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल यांनी केले होते.
या कार्यक्रमात सोनू नवधिंगे, घोरमरे सर, अभिषेक गहरवार आणि अनेक मान्यवरांनी अनेक विषयांवर प्रबोधन केले. या प्रसंगी अनेक युवा नागरिक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने संबोधन करत मोठ्या आनंदात हा सोहळा पार पडला. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.